नमस्कार, आज आपण बघणार आहे ताज्या हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते. हा आमचा घरचाच हरभरा आहे, थोडासा खाण्यासाठी दारात पेरला होता, त्याची छान रोपं आलेली आहेत आणि जेव्हा ह्याला रोपांना फुलं यायला लागतात त्यावेळेस त्याची भाजी काढून घ्यायची. कवळीच भाजी काढायची असते आणि हिला वाळवून त्याचा घोलाना म्हणतात तो पण खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीने पहिली जी टोकाची 2-3 अशी कवळी पानं आलेली असतात ती काढायची आणि त्याची भाजी बनवायची. मी आणि आईनं संध्याकाळच्या वेळेला अशी चांगली कवळी पानं आता तोडून घेतली आणि त्याची भाजी करणार आहे. काही भाज्या ह्या मार्केटमधून विकत आणल्या तर त्याची तशी चव लागत नाही, ज्या की आपण शेतामध्ये तोडून ताज्या ताज्या बनवून खाल्ल्या की त्याची चव आणखीन छान लागते. ही भाजी घरचीच आहे, त्याच्यामुळे आम्ही याच्यावर कुठली औषधं टाकली नाही आहेत, म्हणून आम्ही हिला धुणार नाही करताना, म्हणजे त्याच्या आंबटपणाने अजून भाजीला चांगली चव येते. पण काय असतं, जर बाजारामध्ये तुम्ही तिला विकत आणली त्याच्यावरती भरपूर औषधं असतात, त्याच्यामुळे तुम्ही ती भाजी धुवूनच घ्यायला लागते. आता इथं आईने त्याला चांगली निवडून घेतली, म्हणजे त्याच्यामध्ये जर कुठली आळी वगैरे असेल तर ती निघून जाईल. अशा पद्धतीने तिला झटकून घ्यायचं आणि न धुताच ह्या भाजीला बनवायचं, कारण ती घरची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये फक्त लसूण आणि आपल्याला लाल तिखट टाकायचं आणि भाजी बनवायची. दुसरं काही कुठलाच मसाला किंवा काही टाकायची गरज नाही आहे. त्याची एक बेसिक अशी आंबटसर छान चव लागते भाजीची. तर तेलामध्ये लसूण तळला गेला की त्याच्यामध्ये भाजी टाकायची आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे, म्हणजे शिंपडायचे, जास्त पाणी टाकत नाहीत. ही भाजी पटकन शिजते कारण फक्त कवळी पानच असतात. बारीक गॅसवरती 2-3 मिनिट चांगली भाजी परतून घेतली की ती अशी दिसते. मग थोडंसं पाण्याचा हात मारायचा, म्हणजे ती खाली चिकटणार नाही आणि अशी सारखी तिला हलवत राहायची. मग त्याच्यामध्ये लाल तिखट टाकले मी इथं अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि थोडंसं मीठ, म्हणजे पाव चमचा मीठ टाकलेले. मीठ आणि लाल तिखट चांगलं मिक्स करून झालं की अजून 2-3 मिनिट बारीक गॅसवरतीच भाजी चांगली अशी सारखी हलवून घ्यायची आणि इथं खाण्यासाठी तयार आहे. खायला बसा, खाताना कांदाही घ्या सोबत आणि कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगा.